विजय भाऊ काळे, आपण या ठिकाणी स्टेज बशी ताबडतोब यायचं आहे. 81 सुटला या मैदानातला.
आणि 81 मध्ये लढत सुरू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होणार 81 वा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, लढत, लढत आणि अखेर लढत झाली काटाकी.
धुरळ्यात लक्ष द्या, माग गाड्या आहेत बर का, नाहीतर धुरळ्यात आपला धुरळा होणी. घ्या निकाल आताचा. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो 81 ला. वळवा 82 वळवा. गाडी क्रमांक 81 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी.